News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
न्यूज महाराष्ट्र के नाईनचे मुख्य संपादक यांच्या पुतण्याचं अपघाती निधन. न्यूज महाराष्ट्र के नाईनचे मुख्य संपादक ज the journalist association, राष्ट्रीय पत्रकार संघ, नवी दिल्ली, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर रामदास भाऊ ताटे यांचे मोठे बंधू अशोक कुंडलिक ताटे यांचा लहान मुलगा मनोज अशोक ताटे, वयवर्ष तीस, राहणार ब्राह्मणवाडी, कामानिमित्तानं त्या ठिकाणी राहायचा असून कायमचा पत्ता निगडी या ठिकाणी असून कामानिमित्त नेते अनेक वर्षापासून त्या ठिकाणी पत्नी, पती व तीन मुलेसोबत त्या ठिकाणी राहायला आहेत. कामाच्या ठिकाणी विके पोल्ट्री फार्म ब्राह्मणवाडीजवळ या ठिकाणी कामाच्या ठिकाणी कामावर जात असताना पहाटेच्या वेळेस रेल्वे रोड क्रॉस करताना अचानकपणे एक्सप्रेस आलेली, कुठल्याही प्रकारे आवाज न आला व संबंधित मनोज अशोक ताटे यांच्यावर काळानं झडप घालून त्यांच्या अपघाती निधन झालं. मनोज ताटे यांच्या पश्चात त्यांची पत्नी तसेच दोन ते तीन लहान मुलं आहेत, तसेच दोन मोठे दोन भाऊ, चुलते, पुतण्या यांचा मोठा परिवार आहे. परंतु मनोज यांच्या जाण्यानं ताटे परिवारावरती मोठा अपघात व दुःखाचा डोंगर कोसळलाय. कारण मनोज हा सर्वांमध्ये मिसळून राहणारा प्रेमळ स्वभावाचा होता व तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीमध्ये सक्रिय होता. कामामध्ये सर्व लोकांमध्ये राहत होता. मनोज ताटे यांच्या जाण्यानं मावळ तालुक्यामध्ये दुःख व्यक्त केलं जात आहे. तसेच पिंपरी चिंचवड भागामध्ये दुःख पसरलंय. मनोज ताटे यांच्या जाण्यानं आंबेडकर चळवळीमध्ये मोठं दुःख होऊन एक चांगला भीमसैनिक गमावल्याची भीमसैनिकांमध्ये चर्चा आहे. मनोज ताटे हे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तसेच न्यूज महाराष्ट्र के नाईनचे संपादक डॉक्टर रामदास भाऊ ताटे तसेच सामाजिक कार्यकर्ते दीपक ताटे यांचे ते पुतणे होत. समस्त ताटे परिवार दुःखाच्या डोंगरमध्ये आहे. तरी ताटे यांच्या जाण्यानं नातेवाईकांमध्ये दुःख पसरले. कारण मनोज ताटे यांच्या तीन मुली आहेत. एक मुलगी परी, तिचं वय वर्ष आठ आहे, दुसरी आठवीमध्ये शिकत आहे, तसेच मोठी मुलगी नंदिनी ही सहावीमध्ये शिकत आहे, अकरा वर्षाची आहे. तर लहान मुलगी ओवी लहान असून तिचं वय दोन वर्षाचे असून या सर्व मुलींकडे पाहता पुढील त्यांच्या आयुष्यात भवितव्य कसं होणार यासाठी सर्व नागरिक दुःख सहन करत हळहळ व्यक्त करत आहेत. उद्या दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता दशक्रिया विधी पुण्यानुमोदन पंचशील बौद्ध विहार, भीमशक्ती चौक, निगडी या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलाय. तरी सर्वांनी उपस्थित राहण्यासाठी डॉक्टर रामदास ताटे व दीपक ताटे, विशाल ताटे, आकाश ताटे, समस्त ताटे परिवार यांच्या वतीनं निमंत्रण करण्यात येत आहे. न्यूज महाराष्ट्र के नाईन प्रतिनिधी स्वप्नील कांबळे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र के नाईन चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.